सध्या सगळीकडे हवा होती ती पुष्पा 2ची. संपूर्ण भारतात, नक्कीच भारताबाहेर पण म्हणू शकतो आपण, तर सगळीकडे सध्या हवा आहे पुष्पा 2ची. जसा पुष्पा भाग 1 चालला तेवढ्याच प्रमाणात, नक्की त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा म्हणू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात हवा करताना दिसतोय पुष्पा 2. अल्लू अर्जुन आधीच फेमस होता, त्यात पुष्पाची भर पडली आहे, त्यामुळे इकडं तिकडं चोहीकडे पुष्पा म्हणजे पुष्पाच दिसतंय आपल्याला. आतापर्यंतचे सर्व रेकॉर्ड तोडताना दिसतंय. त्यामध्ये ओपनिंग असू द्या, पहिल्या दिवशी किती ओपनिंग होती, किती कमाई होती ते असू द्या, त्यानंतर ट्रेलरला असू द्या किंवा अदर व्हिडिओला किती व्ह्यू मिळत आहे, टीजरला त्याच्यामध्ये असू द्या, तर सगळीकडे रेकॉर्ड मोडताना दिसतंय. तर नक्कीच पुष्पा 2 हा चित्रपट तुम्ही थिएटरमध्ये पाहू शकता, पैसे वाया जाणार नाही.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
नक्कीच तुम्ही पुष्पा 2 हा थिएटरमध्ये पाहू शकता, एकदम कडक चित्रपट आहे. आता रेकॉर्ड मोड असा चित्रपट आहे आणि थोडीफार कमाईची गोष्ट केली नाही, थोडी बातमी दिली नाही तर वाईट वाटेल. तर 175 कोटी कमावले पहिल्याच दिवशी. पहिल्याच दिवशी 175 कोटी कमवणारा हा सर्वात पहिला मोठा चित्रपट आहे. आता सर्वात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट, पुष्पा 1 असू द्या, पुष्पा 2 असू द्या, या दोन्ही चित्रपटाला हिंदीमध्ये सुपरहिट करण्याचं काम केलंय आपल्या मराठमोळ्या भाऊनी. त्याचं नाव आहे श्रेयस तळपदे. यांनी दोन्ही चित्रपटाला हिंदीमध्ये डब केलेले आहे. अतिशय चांगला, अतिशय सुंदर असा आवाज दिलेला आहे असं आपण म्हणू शकतो आणि दोन्ही चित्रपट अत्यंत हिट ठरले. तर नक्कीच पुष्पा 2 हा चित्रपट बऱ्याच आठवडे चालणार आहे, त्याचा आता टेन्शन घ्यायची गरज नाही. आता शिकतं एक आठवडा झालेला आहे, त्यामुळे भरपूर आठवडे हा चित्रपट चालणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर कथा किंवा कशी स्टोरी चालली आहे, काय काय त्याच्यामध्ये ॲक्शन आहे, ही गोष्ट मी सांगणार नाही आणि सांगायची गरज नाही. ते तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहू शकता. अत्यंत चांगला आणि कडक असा चित्रपट आहे. अल्लू अर्जुन आधीच हिट होता, साऊथमध्ये म्हणा किंवा बाकीच्या सर्व इंडस्ट्रीमध्ये किंवा हिंदीमध्ये पण म्हणा, तुम्ही आधीच हिट होता, सुपरहिट चित्रपट देत राहिला, पण त्याच्यामध्ये भर पडली महत्त्वाची ती पुष्पाने. आता पुष्पा 2 रिलीज झालेला आहे, ते पण भरपूर कमाई करतोय, भरपूर हिट होतोय, त्याच्यामध्ये अजून भर पडणार हे मात्र नक्की. तर पुष्पा 2 तुम्ही पाहिलाय का? चित्रपट पाहिला असेल तर नक्की कमेंट करा, नाही पाहिला असेल तरीही कमेंट करा, कारण एका लकी विनरला आपण पुष्पा 2चं तिकीट देणार आहे. कमेंट पाहिजे आणि सबस्क्राईब केलेलं पाहिजे. एका लकी विनरला आपण देणार पुष्पा 2चं तिकीट. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पिक्चर नक्की पहा, चांगला आहे, पैसे वाया जाणार नाही. धन्यवाद.